लोक एकदम भारी. हे बघा, हा बरं, बरोबर. हा बघा, हे असं आहे, असं पाडायचं.
ते बघ. हा, काय आलं? काय आलं?
अरे पैसे खायला आपलं फटाक्याला पस आपलं काय लावून दे सोड.
नाही नाही, फटाक्याला पैसे दे.
हा.
नाही. जय Maharashtra public and welcome to my new blog. तर आता आम्ही सगळे चाललो आहोत फटाके फोडायला.
सुरू झालेलं आहे कॉम्पिटिशन.
काय म्हणणं तुझं?
कॉम्पिटिशन चालू झालेलं आहे आता आमच्यामध्ये.
हम्म
Yash versus Sunny Ahirrao, sorry Yash Mohite versus Sunny Ahirrao.
आणि
आता बघू काय घडते. आता उज्जैनला समजणारे कोण बेस्ट ब्लॉगर कोण आहे.
ब्लॉगर आम्ही किताब देऊ.
आता आता सुरुवात झालेली आहे या ह्या पडावाची, पण एक ब्लॉग काढत नाहीये, एक काढतोय. बघू आता पुढे बघू, दाखवा दाखवतो मला केवढा मोठा आणि केवढा नाही. चला. हा म्हणजे सुरसुरी हो आणि रॉकेट ऐकत नाही तुम्ही, हसतात.
गाईस, आता आम्ही चाललो आनंदमला. पुढे जाऊन बघा काय राडा होतो.
कुठे जाऊन
आणि हे ना, हे सशाच्या दातात असं बसवणार आहे आणि सोडणार आहे आतमध्ये आणि इथून निघेल इथून उच्यातून उच्यातून.
आणि कुठे? आतमध्ये सगळे आता फटाके बिटाके रेडी आहे. दाखव रे,
ठीक आहे,
काय होतो हव्या?
तिन्ही तिन्ही एकत्र वेगळे आहे तुम्ही असेच असे आणि असे फुल वॉर
हा, चार जणांचा स्क्वॉड होणार आहे.
स्वागत करा भाई जाधव. आता बघू, तुम्हाला दाखवतो तुम्ही. मी पूर्ण कांतार पिक्चर बघून आलोय आणि दाखव सगळ्याला.
सबको दिखाएंगे इस समय. सुरुवात झालेली आहे, सुरुवात झाली आहे वॉरसाठी, सुरुवात झालेली आहे. बनी काय करतोय
फटाक्याला पैसे दे बोललो तर बोलतो की मी नाही फोडणार. आणि आता बघा तीन तीन घेतले.
आता? बघा, तीन तीन घेतले, बघा तीन तीन घेतले यांनी.
यो गाईस,
ओंकार वॉरसाठी रेडी झालेला आहे. पहिला किल कोणाला मारणार आहे?
कसं म्हणजे असं असं हे बघ, हे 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 असं फेकायचं, लावायचं आणि फेकायचं यांच्या अंगावरती.
हा, अच्छा,
दोन घे, दोन तीन. हे नाही करायचं वॉर. तिकडे तिकडे पाच जण, इकडे पाच जण, एकमेकांच्या अंगावरती.
आज ठाम आहे, आज ठाम आहे, आज वॉरवर ठाम आहे.
हा
बनी फटाके बिटाके आपण आणले, आपण फोडत का नाही?
मामू आले तिथे आम्हाला हाकलायला.
<laughs> म्हणून सगळे
दिवाळी साजरी नाही करू दे तिथे आम्हाला.
काय याच्यावर तुला म्हणणं काय?
काय म्हणे, दिवाळी हे साजरी करावी, हा ठीक आहे, मान्य करतो की रॉकेट वगैरे नीट फोडावे, पण आता जाऊ द्या, काय बोलणार.
काय पण दिवाळीची सण आहे, झालीच पाहिजे. काय झालं?
अरे चल ना ओंकार,
तुटलेला रॉकेट कोणी दिला तुला? कोण येतो तुला देणारा?
वॉर करायची
वॉर लावायची. तुटला रे तो, तुटला रे तो. आहे ना.
अरे आग लावून इथे ह्याला एकाला आग लावा आणि सगळ्यांना पेटू.
काय ओंकार, ओंकार काय Time pass करतोय.
<laughs> काय जय, काय फिलिंग?
काहीच नाही वाटलं. काय मला वाटलं
काय नाही, मला वाटलं. गाईज, आमचा स्क्वॉड रेडी झालेला आहे फटाके फोडण्यासाठी आणि माझे दोन बॉम्ब मी शेवटी ठेवणार आहे, कारण की त्यांचे शेवटी दोन किल करणार आहे तो मी. काय रे?
भाई रशर मी आहे.
ए लायटर घे, लायटर घे, ए लायटर का पेटो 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 पेटो.
रशर आहे. पुश का पुश.
हे देखो आमची दुर्शा एवढे सगळे बॉम्ब आणले पण माचीसच पेटवलं नाही यांच्याकडे. अरे शेकोटी पेटवतात कसे दलिंदर यांच्या.
काय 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 करणार आहे?
गँग वॉर वॉर करणार आहोत आम्ही. War war
war आज फायनल कम्प्लीट ना?
हा, one we squad.
One V squad, one two one one two. किती स्क्वॉड आहे बघा तिकडे.
ए या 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 ए आमच्याकडे पाठवा जरा प्लेअर.
काही स्क्वॉड बघा तिकडे किती जणांचा आहे. अरे गाईज, वॉर स्टार्ट झालेली आहे. गाईज, वॉर स्टार्ट गाईज. यार चुकीचं आहे. आईला
अरे खाली पेटव एका ना, खाली या ना जरा.
एका लाइटर मध्ये किती जण आहे बघा.
तू वाकडे
एक लाइटर में पूरी दुनिया आ गई इसमें.
गाईज आमची गँग आज जिंकलेली आहे, जिंकलेली.
कारण की बघा अजून काहीच बोलला नाही आम्ही, तरी आम्ही जिंकलेलो आहे. मामाला बघून आम्ही पळालेलो आहोत अशी प्रकारे. तिकडे मामा आहे, सगळी पोरं पळाली आहे.
सोड त्यांच्यावर.
बंद आहे ना मध्ये.
वरती बघ, वरती बघ जयू. ओ
हा केले केले.
गेलं,
बघा गाईस, आम्ही आता आकाशामध्ये कंदील सोडला आहे, तुम्ही बघू शकता तशा प्रकारे.
फायनली वर गेलेला आहे न फोटो काढता. सक्सेसफुल. बघा आमचे दुश्मन आलेले आहे. त्याला एक लायटर विचार बोललो द्यायला तर लायटर दिलं नाही आणि शेवटी इकडे झाले तुम्ही फटाके फोडायला.
मैत्री खातीर आलो.
हो का? लायटर सगळं काम झाल्यावर हे बघा हे काय रे, काय बोलत होता तू मगाशी?
गाईज बाय बाय, माफ करा, माफ करा, माफ करा सर, माफ करा सर, माफ करा, माफ करा सर.
आ
हॅपी दिवाळी. हे जे धंदे करतात ते बघायला आले फक्त आम्ही.
अच्छा हा, आता तू बघशील ना तर हैराण होशील की आम्ही काय करतोय ते तुला दाखवतो आता. बघ हे आमचा कार्यक्रम सुरू झालेला आहे.
आता मला तुला हे नाही दिलं, यांनी लायटर दिला ना, देऊ नको याला.
हा बघ बरोबर. हा आयुष जैसे को तैसा.
हे अर्धा अर्धा घ्या जेवढा जेवढा लागेल.
पैसा ओके भावा.
हा काही सर, आता आम्ही सगळ्यात पहिले काता घेतलेला आहे तर तो तुम्हाला आम्ही दाखवू. तर ते काय ते कात्याची खरी मजा, तर ती तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. फुल मस्ती कॉमेडी चाललेली आहे.
जयूने सांगितलं की त्याला हवा काढायची आणि त्याला हवे हवेच्या ऐवजी अं, त्याला नायट्रोजन भरायचं, म्हणून मी त्याची हवा काढतोय.
तोंडाने. अच्छा अच्छा अच्छा, तू तुझं काम हे काम कंटिन्यू, काम कंटिन्यू.
झालं भावा, ओके. जा गाड मारा तुझी.
साहिल माझ्यासाठी कापशे.
बस, thank you guys. गाईस तुम्हाला काही वेगळं वाटत असेल तर ही खरी मजा आता ती तुम्हाला दिसेल आणि थंबनेलवर तर समजेलच काय ही मजा आहे. आणि ती मजासाठी आता आम्ही सर्वात पहिले आग लावतोय आणि आता आग लावून झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो की या गोष्टीची मजा काय आहे. आपली आता आग बीग लावून चालू आहे कंटिन्यू, आग बीग लावून ना. आणि बघा असं काय आयुष दाखव तुझा हत्यार. हे बघा आयुषचा हत्यार बघा, पृथ्वीचा हत्यार बघा, साहिल Ready ready ready, Harsh तुझा,
रेडी रेडी होते, रेडी होते.
Ready ready.
Bhavesh ready to go. याच्याकडे धागात नाहीये.
इकडे बोल ना, इकडे इकडे.
ओंकार आहे ओंकार,
चालू कर ना. अरे हे पण दाखव भाई.
थांब थांब, चालू चालू. व्हिडिओ काढले व्हिडिओ.
हे हा असा कसा चाललाय रॉकेट?
हे काय रॉकेट
नल्ला रॉकेट आहे नल्ला.
गाईस, त्या कारणामुळे बघा काय हो झालं इथं.
हे बघा हे बघा,
हे बघा होल पडले तिथं, एवढे मोठे मोठे होल पडले.
आयुष्याचे होल पडले.
आयुष्यात पहिले होल होते इथं, आता जाऊन होल झाले तुम्ही.
नाही जात नाही जात.
खान दुखतो एवढा घाण ना भाई. हातात
पण मी काय बोलतो, आपण वॉर मध्ये तू एवढं केली मारामारी,
हातात फटाके नका फोडू. हा तर लॉस झालाय, हा लॉसचा काय गम नाही.
हा मग हा ऐसा गम आहे.
सर्वात मोठा हा गम आहे भाई. भाई डिस्प्ले गायब.
डिस्प्ले काय वॉर मध्ये कोणीतरी चोरला असेल. हा
Bye bye, good night, sweet dream, take care, happy Diwali.
Happy Diwali.
लोक एकदम भारी. हे बघा, हा बरं, बरोबर. हा बघा, हे असं आहे, असं फाडायचं.
हे बघ हा काय चांगलं आहे, हे सुरुवात मस्त होती, तू भारी भारी शिकतोय आता.
न्यूट
हे काय हे काय
नीट नीट काय नाही, जिंदगी गाडी झाली
वॉर मध्ये कशी मजा आली आज तुला?
वॉरमध्ये जाम मजा आली आहे गाईस. तुम्ही अशी वॉर कधीच बघितली नसेल. आज तुम्ही हे हे माझं वेगळं दुःख आहे मित्रांनो.
ती अशी ही ही अशी बघा, अशी वॉर तुम्ही कधीच बघितली नसता.
आणि आली ते काढून आम्ही हातात दिली. बघू शकतो तुम्ही काय गांड हातात बघा आम्ही.
ह्याच्या संग केस बी जळायला आमचे थोडेफार केस बाकी. हे बघा, जिरदाचे जरा उभे होते जाताना, आता खाली पडले, टाकला पडला डायरेक्ट. हे एक तर कांड झालं याचा.
आणि एवढी जळाली की बघू शकतो बघा,
हा सपाट.
हे बघा अक्षर.
इथे गॅप दिसतो बघा तुम्हाला, जाम जळालेली, जळून जळून खाक झाली आहेत. लोक तर जळतात माझ्यावरती, फटाके पण जळाले माझ्यावरती. काय बोलणार, जळणारी वृत्ती कुठे सुटत नाही.
तर काही ज्या मजा आली ती आज फटाके फोडताना, म्हणजे ते आपली वॉर होती.
हा, आणि अजून एक अजून एक अजून एक अजून एक ब्लॉग सॉरी अजून एक ब्लॉगर आपलं जळला आहे आमच्यावरती, सॉरी याच्यावरती. हा आहे आहे त्याचं एक नाव.
त्याचं नाव काय जरा हिंट हिंट.
फटाके, अरे फटाके जळले, कपडे जळले, ब्लॉगर जळला, अजून काय काय जळायचं बाकी आहे.
काय काय
काय बात है, बढिया बढिया बढिया,
बढिया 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 बढिया.
बढिया बढिया.
बहुत बढिया.
तर गाईस कसा वाटला आजचा ब्लॉग तर नक्की सांगा, आणि आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर
आणि या आणि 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 या आणि या युद्धाला सुरुवात झालेली आहे आता.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
ब्लॉगर असे ब्लॉगर, बघू कोण जिंकतंय.
फुल सपोर्ट पाहिजे तुमच्या टाइमपास ब्लॉगला, आणि भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.